बेस्ट पर्सन पाहायला मिळतोय. पंचांकडे दाद मागतायत, हा स्क्वेअर चेंडू आहे की नाही पंच अपील फेटाळून लावतायत आपलं आणि सांघिक खातं खोलतोय तो मुन्ना फटक. धाव संख्येचा श्री गणेश केला जातो. एक चेंडू एक धाव. प्रेक्षकांना विनंती असेल निश्चितच मैदानाच्या 9 चेंडू वाईट चेंडू उडायचा नाहीये.
पुढच्या सामन्यासाठी विनंती असेल, जे दोन संघ कर्णधार आहेत आपण कृपया करून समालोचन कक्षाच्या मागे यायचं आहे. दोन्ही संघाचे कर्णधार पुढच्या मॅचचे आपल्याला विनंती आहे, आपण लगेच या सहकार्य करा.
धन्यवाद सुनील. दुसऱ्या चेंडूवर सुरेख नजाकत भरा फटका मुन्ना फाटकेचा पाहायला मिळतोय. सांघिक धावसंख्येमध्ये भर पडली जाते. 2 चेंडू रणबल इक्वेशन 2 धावा. गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. तिसऱ्या चेंडूला देखील स्टेअर केलं जात आहे. गोशी ट्रॅव्हल जातोय चेंडू. 3 चेंडू जे सांगत होते बघता बघता धावसंख्या सुरू होते ती बिनगडी बात. 3 चेंडू सांगता धावा. सुरेख गोलंदाजी, सुरेख फलंदाजी रचना दोन्ही संघांकडून पाहायला मिळते आहे. आशू भोगटे गोलंदाजी मार्कवर राईट टाइम राऊंड विकेट आपल्याला पाहायला मिळतोय. अक्षय स्पोर्ट्सच्या ह्या मैदानावर अतिशय महत्त्वाचा सामना. सलग 4 दिवस आपण जी मेहनत केली आहे त्या 4 दिवसाचा उपभोग घेण्यासाठी ह्या अंतिम सामन्यापर्यंत पोहोचण्यासाठी अतिशय महत्त्वाचा सामना, नॉकआउट सामना ह्या दोन संघांमध्ये पाहायला मिळतोय. या देखील चेंडूवर मोठा प्रहार आला होता. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. चेंडू मात्र निर्धाव गणला जातोय. प्रत्येक चेंडू निर्धाव जो गणला जाईल तो निश्चितच एक टेन्शन थोडंसं भर टाकू शकतो आपल्या प्रॉब्लेममध्ये. निश्चितच आदिगौरव स्पोर्ट्स संघाला कमबॅक करावं लागेल. चौथ्या चेंडूवर सन्मान दिले जातोय. एकेरी धावासाठी चेंडू ट्रॅव्हल होतोय. बघता बघता धाव संख्या स्थिरावते ती बिनगडी बाद 3 धावा. 4 माफ करा 5 चेंडू 4 धावा. 5 चेंडू 4 धावा मात्र स्ट्राईक कंडिशन दिसतोय तो शुभम मुंबई स्थित हा खेळाडू. निश्चित आपल्या नावासाजेशी फलंदाजी करावी लागेल. पहिल्या दिवशी सुरेख फलंदाजी केली होती आपल्या संघासाठी. शेवटचा चेंडू, या चेंडूला सन्मान दिला जातोय. आपल्याला पाहायला मिळतं मनगटी फटका. एकेरी दिवशी ट्रॅव्हल होतोय. एका षटकाची सांगता धावसंख्या 5 धावा. डीजे वाजलाच पाहिजे. गोलंदाज छोटासा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. सुरेख फलंदाजी करतोय पहिल्या दिवसापासून आपल्या संघासाठी.
एक मिनिट गोपी. राजकोट बॉईज संघ कर्णधार आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठाच्या मागे यायचं आहे. राजकोट बॉईज संघ कर्णधार आणि SK Bhairavwadi Kuda चार या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल आपण कृपया करून व्यासपीठाच्या मागे यायचं आहे. जरा सहकार्य करा प्लीज.
Thank you Sunil. निश्चितच गोलंदाजी मंदार पाहायला मिळतं. वैयक्तिक पहिले सांघिक दुसरे षटक पहिला चेंडू घेऊन आला होता. मुन्ना फटकची खेळाडू पहा, निश्चितच पायाला चेंडू लागून गेला होता. चेंडू निर्धाव घोषित केला जातोय.
पहिला चेंडू निर्धाव झाल्यानंतर षटकातील पहिला चेंडू, तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू घेऊन येतोय मंदार. सामना करतोय, माफ करा, दुसरा चेंडू. दुसऱ्या चेंडू मात्र एकेरी धावशी ट्रॅव्हल होतोय. दुसऱ्या षटकातील दोन चेंडूची सांगत होत्या. बघता बघता धावसंख्या सरावते ती बिनगडी बाद 6 धावा. सलामीची जोडी अजूनही मैदानामध्ये पाहायला मिळते. आदी गौरव स्पोर्ट्स मालवण संघाची. स्ट्राईक आणि पाहायला मिळते तो शुभम मुंबई स्थित हा फलंदाज. आपल्या नावा साजेशी फलंदाजी करावी लागेल मुंबईला. मुंबईवरून आपण मालवणपर्यंत का आलोय त्याचे प्रत्युत्तर दाखवावं लागेल. षटकातील पुढचा चेंडू मनगटी फटका आपल्याला पाहायला मिळतोय. एकेरी धावेसाठी चेंडू ट्रॅव्हल होतोय. एका धावणे धावसंख्येत भर पडली जाते. धावसंख्या पोहोचते बिनगडी बाद 7 धावा. 9 चेंडू 7 धावा असं समीकरण बनते. दुसऱ्या षटकातील चौथा चेंडू मोठा फटका करण्याचा प्रयत्न होता मंदार याचा, मात्र चेंडू एकेरी धावामध्ये ट्रॅव्हल होतोय. सुरेख फलंदाजी पाहायला मिळते मंदार याची. मोठ्या धावांकडे पाठलाग करताना पाहायला मिळतो तो मंदार, माफ करा शुभम. गोलंदाजी मार्कवर मंदार पाहायला मिळतोय. सुरेख चेंडू, सुरेख फटका, सुरेख क्षेत्ररक्षण सोनू याचा पाहायला मिळत आहे. दरम्यान चेंडू राहतोय तो निर्धाव. प्रत्येक चेंडू जो निर्धाव गणेल त्याचं प्रेशर आदी गौरव स्पोर्ट्स मालवण संघावर तेवढंच वाढेल. गोलंदाजी मार्कावर मंदार सुरेख गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. या चेंडूला सन्मान दिला जातोय. सुरेख क्षेत्ररक्षण केलं होतं, मात्र एकेरी धाव काय रुकू शकत नाही. बघता बघता दोन षटकांची सांगता होते. धावसंख्या होते ती बिनगडी बाद 9 धावा. सुरेख गोलंदाजी दोन्ही गोलंदाजांकडून पाहायला मिळत आहे. डीजे गोलंदाजी मार्कावर बदलत आहे. वैयक्तिक पहिले सांघिक तिसरे षटक. प्रतीक भोगटे नामक प्रतीक भोगटेच्या पहिल्या चेंडूवर सांघिक आपल्या धावसंख्येमध्ये बदल होते. मुन्ना फाटकचा सुरेख फटका, एकेरी दोन धावसंख्या बदल होतोय. धावसंख्या पोहोचते ती दुहेरी अंकामध्ये 10 धावा. निश्चितच सुरेख चेंडू फेकला होता, तितका चांगला फटका, एक्क्याचा डबल गेम. षटकातील दोन चेंडूची सांगता बघता बघता धावसंख्या होते ते 11 धावा. अजूनही थोडासा पिछाडीवर आपल्याला पाहायला मिळतो तो आदी गौरव स्पोर्ट्स मालवण संघ.
गोलंदाजी मार्कवर प्रतीक. षटकातील तिसरा चेंडू, या चेंडूला सन्मान दिला जातो. एकेरीसाठी चेंडू ट्रॅव्हल होतो. एका दोन धावसंख्येत भर, धावसंख्या दुहेरी अंकामध्ये, माफ करा, एका डझनामध्ये स्थिरावते ती तब्बल 12 धावा. सुरेख फलंदाजी मात्र अजूनही थोडासा पिछाडीवर आपल्याला पाहायला मिळतो तो आदी गौरव स्पोर्ट्स संघ, कारण निश्चितच गोलंदाजी मार्कवर सुरेख गोलंदाजी होते. हा स्क्वेअर चेंडू, ज्या अतिरिक्त धावेची गरज होती ती मात्र अतिरिक्त धाव प्रतीक भोपटे आपल्या गोलंदाजीवर देतोय आणि एकूण 2 धावा म्हणून गणना केली जाते. धावसंख्ये भर, धावसंख्ये पोते बिनगडी बाद 14 धावा. 3 चेंडू 14 धावा, 3 चेंडू 14 धावा. दरम्यान ह्या स्पर्धेदरम्यान जेव्हा ही स्पर्धा सुरू झाली त्या स्पर्धा सुरू व्हायच्या अगोदर देखील बक्षीस लागलं होतं. जो फलंदाज सर्वात जास्त धावा करेल त्या फलंदाजास रोख रुपये 5000 पारितोषिक आनंद पराडकर आणि मित्रमंडळ यांच्याकडून आहे. सन्माननीय आनंद पराडकर यांना विनंती असेल त्यांनी मान्यवर कशावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यांचं देखील आगमन झालेलं आहे. मंडळाच्या त्यांचं स्वागत. षटकातील चौथा चेंडू येतोय. चौथा चेंडूवर एकेरी धाव, एका धावने धावसंख्येत भर, धावसंख्या पोचते ती मात्र 15 धावा. सुरेख चेंडू, मोठा फटका खेळण्याचा इरादा होता मुन्ना फाटक, यष्टीचित बाद आशू फोकटे याचा सुरेख यष्टीरक्षण पाहायला मिळत आहे. डीजे पहिला धक्का बसतोय तो आदी गौरव स्पोर्ट्स मालवण संघाला. सागर जोशी. शेवटचे चेंडू, षटकाची सांगता, इनिंगची सांगता. सुरेख चेंडू, सुरेख फटका, गोचर रूपाची एक धाव. बघता बघता एका इनिंगची सांगता झाली. धावसंख्या स्थिरावते ती 1 गडी बाद 16 धावा आणि विजयाचं समीकरण बदलत आहे. 18 चेंडू आणि 17 धावा. डीजे वाजलाच पाहिजे.
इनिंगच्या माध्यमातून एक रिव्ह्यू आपल्याला आहे. पेनल्टीचा कोणताही धोका नसेल. बाकीचे रिव्ह्यू पंचांच्या मार्फत त्या ठिकाणी घेतले जातील याची आपण नोंद घ्यायची आहे. प्रत्येक इनिंगसाठी एक रिव्ह्यू या ठिकाणी राखीव ठेवलेला आहे आणि विनंती असेल आपण यासाठी पेनल्टी नसेल याची आपण दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. प्रत्येक इनिंगसाठी एक एक रिव्ह्यू त्या ठिकाणी उपलब्ध आहेत याची आपण नोंद घ्यायची आहे. धन्यवाद गोपी. स्वागतम सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. 14 विद्या 64 कलांचा अधिपती श्रीदेव गणपती गजानन, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणाने पदस्पर्शाने निश्चितच पावन झालेली ही मालवणची नगरी आपण अनुभवताय. हा क्रिकेटचा रणसंग्राम पिट्या स्मृती चषक 2024 पर्व चौथं आणि उपस्थित तमाम क्रीडारसिक, या क्रीडारसिकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं मगाशी गोपीने उल्लेख केल्याप्रमाणे या स्पर्धा सुरू होण्यापूर्वी किंवा ही स्पर्धा सुरू झाल्यापासून जो फलंदाज सर्वाधिक धावा त्या ठिकाणी जमवेल त्याच्यासाठी आनंद पराडकर मित्रमंडळ दांडी यांच्याकडून 5000 रुपयांचं पारितोषिक आहे. तर या स्पर्धेच्या निमित्तानं सर्वात जास्त विकेट जो गोलंदाज घेईल त्याच्यासाठी आमचे मित्रवर्य वैभव सावंत माडेचवाडी माही स्पोर्ट्स यांच्या माध्यमातून 5000 रुपयांचं पारितोषिक, हे देखील पारितोषिक आपल्याला पाहायला मिळते. आणि वैभव सावंत यांचं या ठिकाणी आगमन होतंय. त्यांना विनंती असेल आपण मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. वळूया मैदानाकडे, चालू सामन्याकडे. मंदार तेंडुलकर आपल्याला पाहायला मिळतोय, मॅन फ्रॉम पावशी. पहिला चेंडू बॅटची इनरेज आपल्याला पाहायला मिळेल. एकेरी धाव गोलंदाजी मार्कवर असेल.
नावच माहिती नाही.
बॉलर्स नेम राज. राज मैदानावर आपल्याला पाहायला मिळतोय, मात्र या मैदानावर राज करेल का, या रसिक प्रेक्षकांच्या मनावर राज करेल का? निश्चित स्वरूपाने ही येणारी वेळ येणारा काळ ठरवेल. पहिल्या चेंडूवर धावांचा श्रीगणेश होतोय, रनचेसला होतोय सुरुवात. आदी गौरव स्पोर्ट्सचा संघ गतवर्षीचा विजेता संघ म्हणून ओळखला जातो, तीच ओळख त्याला यावर्षी देखील ठेवावी लागेल. मात्र दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर त्यांची गंतिका निश्चित स्वरूपाने आहे ती म्हणजेच यावेळेला प्रयत्न आहे, प्रयत्न आहे, प्रयत्न आहे, प्रयत्न केले जात आहेत. दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय दोन खेळाडू मुन्ना फाटक आणि त्याच्या समवेत सागर जोशी हे दोन खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पंचांकडे अपील आहे.
चला, या ठिकाणी आपण अनुभवताय निश्चितच हा पिट्या स्मृती चषक 2024 रणसंग्राम सर्वे स्पोर्ट्स मालवण आणि अक्षय स्पोर्ट्स मालवण आयोजित. निर्धाव चेंडू, पंचांचा निर्णय. रिव्ह्यूची मागणी असेल तर ओके, रिव्ह्यूची मागणी केलेली आहे. TV umpire आपल्याला विनंती असेल, एका धाब्यासाठी त्या ठिकाणी रिव्ह्यूची मागणी केलेली आहे. जर आपला रिव्ह्यू सक्सेस झाला असेल तर पुन्हा एक आपल्याला रिव्ह्यू मिळेल. TV अंपायरचं काम त्या ठिकाणी मॅच रेफरी म्हणून काम पाहत आहेत मंदार सावंत. या स्पर्धेसाठी मुख्य पंचांची भूमिका पार पाडणारे आमचे गोट्या गवंडी, त्याचबरोबर संतोष मेस्त्री, त्याचबरोबर युवराज गावकर, त्यानंतर यतीन, माफ करा जतीन कांबळी, त्यानंतर शुभम रावले आहेत, रील स्टार लारा मयेकर, त्यानंतर शुभम आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतोय. शुभम तोडणकर हा देखील पंच आहेत आणि सगळ्यांचे मुख्य पंच म्हणून या ठिकाणी मंदार सावंत, मॅनफॉर्म हडी. निर्धाव चेंडू आहे, निर्धाव चेंडू, अनसक्सेसफुल रिव्ह्यू आहे, म्हणजेच आपला रिव्ह्यू समाप्त होतोय. सिद्धेश स्पोर्ट्स याची आपण नोंद घ्यायची आहे, दक्षता घ्यायची आहे. मंदार तेंडुलकर आपल्याला पाहायला मिळतोय आणि जे प्लेयर किंवा खेळाडू किंवा प्रेक्षक त्या ठिकाणी उभे आहेत, राकेश शेलटे, जरासं आपण मागे राहा, जरासं जरा आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे, कारण आजचा शेवटचा दिवस आहे, अंतिम दिवस आहे. आजपर्यंत आपण ही क्रिकेटची स्पर्धा जशा पद्धतीने या स्पर्धेला आपण प्रेम दिलंय तेच प्रेम या ठिकाणी आपले अपेक्षित आहे. त्यामुळे कुठल्याही स्पर्धेला या ठिकाणी गालबोट लागतं का म्हणे याची आपण स्वतः दक्षता घ्यायची आहे. राज मैदानावर वळतोय पुन्हा एकदा गोलंदाजी एंडकडनं मंदार तेंडुलकर असेल स्ट्रायकिंगच्या दिशेने. कुडाळ तालुक्यातील उभरता सितारा, यावेळेला सबमरीन डिलिव्हरी, चेंडू थोडासा खाली राहतोय, फलंदाज माघारी परतण्यासाठी थोडीशी मुश्किल आणि मुश्किल झालाय निश्चितच सिद्धेश स्पोर्ट्सला, कारण बॅकबोन म्हणावा लागेल संघाचा तारणहार, दिशादर्शक माघारी परततोय. DJ.
वळूया मैदानाकडे पुन्हा एकदा. मंदार तेंडुलकर एक प्राईज विकेट म्हणावी लागेल. फलंदाज जरी बाद झाला असेल तरी अनुभव संपन्न दोन खेळाडू आपल्याला मैदानावर पाहायला मिळत आहेत. सिंधुदुर्ग टेनिस बॉक्स अंडरमचा बाहुबली म्हटलं जातं असा खेळाडू अक्षय शेल्टे नॉन स्ट्रायकरच्या दिशेने, स्ट्रायकरच्या दिशेने असेल आशू भोगटे. आशू बेकटेची निश्चित स्वरूपाने खासियत आहे, फलंदाजी चांगल्या पद्धतीने करतोय आणि फलंदाजी त्याला यावेळेला मात्र मैदानावर सिद्ध करावी लागेल, एक चांगली फलंदाजी करावी लागेल, कारण आत्ता मात्र विचार केला तर 3 चेंडू समाप्त होत आहेत, एक धाव आहे स्कोरबोर्डवर आणि या रनचेसचा पाठलाग निश्चित स्वरूपाने होताना आपल्याला पाहायला मिळतोय. विजयासाठी 17 धावांची गरज आहे. 17 हा क्रिकेटच्या पटलावरील सर्वात खराब आकडा, त्या आकड्याला या ठिकाणी गाठायचा आहे. निश्चितच आपण विचार केला तर स्ट्रेट फटका आहे, ड्राईव्ह केला आहे. सागर जोशी आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतोय, चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातोय. मुन्ना फाटक या संघाला लीड करताना आपल्याला पाहायला मिळतोय. Captain front of the lead निश्चित स्वरूपाने आपल्याला पाहायला मिळतोय. मुन्ना फाटकचं निश्चितच कौतुक करावं लागेल. गोल्डन आर्म म्हटलं जातं आहे मुन्ना फाटकला, कारण गेल्या वर्षी आर्यन स्पोर्ट्सची स्पर्धा एक चेंडू 4 धावा असताना चौकार ठोकत ज्याने मॅच जिंकवून दिली होती महाअंतिम सामन्यात, तोच मुन्ना फाटक. आणि गेल्या वर्षी याही मैदानावर प्रथम क्रमांकाचा मानकरी असलेला संघ आदी गौरव गतविजेता संघ आहे आणि त्यांच्या समोर मोठं चॅलेंज असेल, कारण समोरच्या बाजूने आशू बोगटे आहे, दुसऱ्या बाजूने अक्षय शेल्टे, त्याचबरोबर जर विचार केला तर अजून एक धाकड खेळाडू सोनू राणे हा देखील फलंदाजीला येणं बाकी आहे. जर आशू बोगटे आणि अक्षय शेल्टेची बॅट जर चालली मैदानावर तर सोनू राणेला यायची गरज देखील लागणार नाही, एवढी क्षमता विस्फोटकता या दोन्ही फलंदाजांमध्ये आहे. धावसंख्या स्थिरावली आता मात्र 2 धावा, पहिल्या 5 चेंडूंचा खेळ समाप्त. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये ही 2 धावा जमा केल्या जात आहेत स्कोरबोर्डवर. आणि आता मात्र एखादा मोठा फटका अक्षयच्या बॅटमधनं येऊ शकतो निश्चित स्वरूपाने आपण जर विचार केला तर. अगदी पहिल्या दिवसात क्वालिफाय होणारा हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजेच आदी गौरव हा संघ, तर तिसऱ्या दिवसात क्वालिफाय होणारा संघ तो म्हणजेच सिद्धेश स्पोर्ट्स. शेवटचा चेंडू असेल, फेस करण्यासाठी सज्ज होतोय अक्षय शेल्टे, मॅन फ्रॉम पावशी. एक ताकड आक्रमक विस्फोटक फलंदाज, आक्रमण केलंय समोरच्या दिशेने, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, टाळ्यांचा गजर, जमेची बाजू म्हणावी लागेल ती म्हणजेच अक्षय शेल्टेच्या बॅटमध्ये मधोमध चेंडू लागलाय आणि असे जर चेंडू अक्षय शेल्टेच्या बॅटवर आले तर निश्चितच समोरच्या बाजूने राजचे कौतुक करावं लागेल. पहिले षटक थांबतंय आणि पहिल्या षटकानंतर जर आपण विचार केला तर फक्त 2 धावा गोलंदाजीवर खर्च करतोय, एक प्राईज विकेट मंदार तेंडुलकरला माघारी परतवतोय आणि धावसंख्या आहे 2 धावा, 17 धावांचं हे लक्ष, उरलेले 12 चेंडूने 15 धावांची गरज असेल. येणारे 12 चेंडू 15 धावा हे समीकरण मैदानावर जोडायचं आहे, मैदानावर जुळवायचं आहे. त्याच्यासाठी आशू बोगटे आणि अक्षय शेल्टेला निश्चितच चांगली कामगिरी करावी लागेल, एक योगदान द्यावं लागेल मैदानावर.
2019चा या स्पर्धेचा जर आपण उल्लेख केला तर निश्चितच आपल्याला पाहायला मिळेल एक स्पर्धा, एक सामना, महाअंतिम सामन्याचा करंडक अक्षय शेलटे, त्याचबरोबर आशु बोगटे यांनी देखील उंचावलेला आहे. सोनू राणे देखील त्या संघामध्ये दाखल होता. सगळ्यात मोठ्या उंचीचा करंडक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव तो म्हणजेच 8.5 फुटाचे बॉलर्स नेम निखिल. निखिल गोलंदाजी एंडकडनं आशु बोगटे हलकेच ड्राईव्ह करतोय. ऑफ ड्राईव्हचा हा फटका येतोय, विथ अलाउंग the carpet असा फटका, जमिनीलगतचा हा फटका, चेंडूवर एकेरी धावेची मोहर. इंटरेस्टेड होता निश्चित स्वरूपाने फटका खेळण्यासाठी आणि फलंदाजी करण्यासाठी इंटरेस्टेड होता तो म्हणजेच अक्षय शेलटे. मात्र माघारी पाठवलंय आशु बोगटेने, इम्प्रोवाइज केलं. यावेळेला मात्र मैदानावर जर विचार केला तर निश्चित स्वरूपाने फुलर लेनचे चेंडू आहेत, निश्चितच चान्स घ्यावा लागेल अक्षय शेलटेला त्या ठिकाणी स्ट्राईकवर आणावं लागेल. 3 चेंडू समाप्त होत आहेत आणि विचार केला तर तब्बल 5 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. दुसरं षटक प्रगतीपथावर आणि दुसऱ्या षटकातील तब्बल 3 चेंडू, या 3 चेंडूवर 3 सिंगल घेतलेत आशु बोगटेने. बरोबर फील्ड प्लेसमेंटमध्ये थोडीशी बदल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, चेंजेस होताना पाहायला मिळत आहेत. आता मात्र कुठेतरी निश्चितच दोन्ही फलंदाजांमध्ये बातचीत होईल. बहुधा अक्षय शेलटे येईल स्क्रीनवर स्ट्रायकरच्या दिशेने खेळण्यासाठी. आणि जर पाहायचं आहे अक्षय शेलटेच्या बॅटमध्ये तेवढी ताकद आहे, मनगटामध्ये क्षमता आहे, गुणवत्ता ठासून भरलेला खेळाडू आहे आणि नॅचरल खेळ त्याचा अटॅक आहे. आणि अटॅक करेल का या चेंडूवर, सावधरित्या खेळून काढेल का, येणाऱ्या प्रश्नचिन्ह आहे. येणारी वेळ येणारा का ठरवेल. मात्र मला तर वाटतंय निश्चित स्वरूपाने अक्षयच्या बॅटमधून धमाका आपल्याला पाहायला मिळू शकेल असं वाटतंय हे वातावरण पाहता. सुंदर फटका टॅपमध्ये येतोय, आक्रमण केलंय, पुन्हा एकदा मिडल ऑफ the bat चांगला टायमिंग जुळवतोय अक्षय. एकेरी धावेची नोंद, चेंडू निघतोय एकेरी धावेसाठी. 4 चेंडू 4 धावा आतापर्यंत या षटकामध्ये जमा होत आहेत, म्हणजे टोटल 6 धावांवर पोहोचली आहे. 17 धावांचं लक्ष आहे, अजूनही 11 धावांची नितांत गरज असेल. अक्षय शेलटे पुन्हा एकदा थोडासा पुढे जाण्याचा प्रयत्न होता, गोलंदाज थांबलाय. आक्रमण आहे समोरच्या दिशेने, पुन्हा एकदा स्क्वेअर ऑफ the wicket, चांगला फटका, बॉलर बॅक ड्राईव्ह, चेंडूवर एकेरी धाव, एकेरी धाव निश्चित समीकरण बदलतंय, म्हणजेच एक जमेची बाजू म्हणावी लागेल. या दुसऱ्या षटकामध्ये तब्बल एक एक धावा या धावफलकावर जोडल्या जात आहेत अक्षय शेलटेच्या माध्यमातून. पाचवा चेंडू समाप्त होतोय, शेवटचा चेंडू असेल. या चेंडूवर समोरच्या दिशेने पुन्हा एकदा खेळलाय, प्रयत्न आहे चांगल्या पद्धतीने प्रयत्न केले जात आहेत, परिश्रम, मेहनत, संघर्ष हे सगळं मैदानावर आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या आहे 8 धावा. पहिल्या 2 षटकांचा खेळ समाप्त होतोय, 8 अशी धावसंख्या स्कोरबोर्डवर. 6 चेंडू 9 धावांची गरज, येणारे 6 चेंडू 9 धावांचं लक्ष आणि गोलंदाज कोणता गोलंदाजी मार्कवर येईल. तत्पूर्वी आपण वळणार आहोत सुमधुर संगीतासाठी डीजे.
पाटलांचा बैलगाडा त्यांनी घाटात केलाय राडा. निश्चित स्वरूपाने यावेळेला मैदानावर आशू बोगटे किंवा अक्षय शेलटेला राडा करावा लागेल, कारण विजयाचं लक्ष आहे 6 चेंडू आणि 9 धावा. 6 चेंडू 9 धावांचं लक्ष. 6 चेंडू 8 धावा येतील का? 6 चेंडू 9 धावा बनतील का? हा प्रश्न आहे निश्चित स्वरूपाने. 6 चेंडू 9 धावांचं लक्ष. एका बाजूने मगाशपासून मी सांगतोय अक्षय शेलटेची बॅट चालली, आशू बोगटेची बॅट चालली, तर या 9 धावा निश्चितच मैदानावर बनवल्या जातील. मात्र आधी गौरव या संघाला जर सामना जिंकायचा असेल तर या दोन खेळाडूंना थांबवावं लागेल, धावा देण्यापासून रोखावं लागेल. पंच आपल्याला विनंती आहे जरा खाई करायला सांगा प्लीज, आपल्याला विनंती आहे. आधी गौरव संघ प्लीज सहकार्य करा. आणि पुढचा सामना आहे SK Bhairavwadi Kudal आणि राजकोट बॉईज. राजकोट बॉईज आपण नाणेफेक जिंकलेले आहात. आपल्याला विनंती असेल आपला कॉल आपण द्यायचा आहे, आपला निर्णय आपण कळवायचा आहे. राजकोट बॉईज संघ कर्णधार क्षेत्ररक्षण. ओके, राजकोट बॉईज संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारले. SK Bhairavwadi Kudal संघ आपण रेडी राहायचं आहे. सलामीची जोडी यानंतरच्या सामन्यासाठी तयार ठेवायची आहे. वळूया मैदानाकडे. बॉलर्स नेम मोईन अली गोलंदाजी एंडकडनं सज्ज होतोय. स्ट्राईक एंडच्या दिशेने असेल आशू बोगटे, मॅन फ्रॉम पावशी. पावशीचे दोन तगडे खेळाडू. यावेळेला मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा फ्लिक केलाय. चेंडूवर एक धाव ठिकाणी अकाउंटमध्ये जमा करतोय आशू बोगटे. एक धावेनिशी धावसंख्येवर 9 धावा, 8 धावा पाहिजे आहेत हा सामना जिंकण्यासाठी. स्टेप आउटून फटका खेळतोय, चेंडू निघतोय पुन्हा एकदा डिक्लेअर एरियामध्ये चेंडूचा प्रवास घोषित आरक्षित क्षेत्रामध्ये मिळणारी एकेरी धाव, एकेरी धावेनिशी मोईन खुश असेल. मात्र आत्ता मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बाहुबली आपल्याला मैदानावर पाहायला मिळतोय आणि बाहुबलीला चांगली कामगिरी करावी लागेल. आज मात्र विजय आणि पराजय यांच्यामध्ये जर आपण कोण उभा असेल असं पाहिलं असेल तर आशू बोगटे आणि अक्षय शेलटे. समोरच्या दिशेने पुन्हा एकदा आक्रमण. कॅमेरामन यांना घायाळ करण्याचा प्रयत्न आहे आणि कॅमेरामन्स यांचे देखील चांगले एफर्ट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत, स्वतःला बचावत आहेत त्या ठिकाणी.
विघ्नेश आहे, कॅमेरामनचं काम पाहत आहेत आणि कॅमेरामॅनची निश्चितच चर्चा या ठिकाणी केली आहे. त्या दिवशी पहिल्या दिवसापासून आपण ही स्पर्धा पाहतोय. खऱ्या अर्थाने जर या स्पर्धेला चार चांद कोणी लावले असतील तर निश्चितच या कॅमेरामनने चांगलं कॅमेरा वर्क आपल्याला त्यांच्या माध्यमातून. समोरच्या दिशेने आक्रमण, यावेळेला गॅप होती आणि गॅप शोधण्याचा प्रयत्न अक्षय शेल्टेच्या माध्यमातून. 2 धावांचा इशारा येतोय, टाळ्यांचा गजर होतोय अक्षयला. 2 चेंडू आणि विजयाचं लक्ष 4 धावा. निश्चितच आपण पाहिलं असाल, थोडासा गॅपमध्ये जर हा चेंडू गेला असता तर 6 धावा वसूल होऊ शकल्या असत्या आणि सामना देखील फिनिश होऊ शकला असता. मात्र आता 2 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. 2 चेंडू 4 धावा. सध्याच्या घडीला स्कोरबोर्डवर 13 अशी धावसंख्या बनते. पुन्हा एकदा मोहीन समोरच्या दिशेने आक्रमण पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतंय. हे आक्रमण थोपवलंय. निश्चितच सागर जोशीचं कौतुक करावं लागेल, कारण समोरचा संघाचा खेळाडू तेवढाच ताकदीचा आहे. अजूनही सामना फिनिश झालेला नाहीये, कारण अजूनही एक चेंडू बाकी आहे आणि अक्षय शेल्टेच्या बॅटमध्ये तेवढी क्षमता अजूनही शिल्लक आहे. या शेवटच्या चेंडूवर देखील तो धमाका करू शकतो, एवढी निश्चितच बॅटमधली ताकद राखून ठेवली आहे. आताचे जर आपण 2 फटके पाहिले असाल तर दोन्ही आक्रमण आहेत. एक चेंडू 4 धावांची गरज, एक चेंडू 4 धावा. अक्षय है तो मुमकिन है असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या चेंडूवर निश्चितच पूर्ण या स्पर्धेतील या दोन्ही संघांचं भवितव्य अवलंबून राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एका बाजूने जर विचार केला तर मुन्ना फाटक यांचा आदी गौरव हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय, गत विजेता चॅम्पियन संघ आहे. तर यावेळेला त्या चॅम्पियन संघाला थोडंसं बाजूला सारत आपण नवीन चॅम्पियन बनू हे इरादे मात्र मैदानावर अक्षय शेल्टे प्रस्थापित करताना पाहायला मिळतोय. मात्र एक चेंडू 4 धावांची गरज आहे. एक चेंडू चौकार, एक चेंडू 4 धावा हे समीकरण, संघर्षाचं वातावरण, मेहनत, निश्चितच जिद्द. एकदा सामना आवडला असेल तर जोरदार टाळ्यांचा गजर करा. निश्चितच एक चेंडू 4 धावा. अक्षय शेल्टे या चेंडूवर षटकार चौकार कोणता फटका येतोय बॅटमधनं अक्षयच्या हे देखील पाहावं लागेल. मोईन समोरच्या दिशेने आक्रमण केलंय, तिसरा टेम. यावेळेला देखील मुन्ना फाटक स्क्रीनवर गोल्डन आर्म म्हटलं जातं. हा मुन्ना गौरव हा संघ हा सामना त्या ठिकाणी विजय होतोय. निश्चितच दोन्ही संघांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतोय अक्षय शेल्टे. निश्चित आमच्या समीर चव्हाण यांच्या भाषेत जर सांगायचं गेलं, निश्चित जीतने वालों से हारने वालों की ज्यादा चर्चा होगी. एकदा जोरदार टाळ्या अक्षय शेल्टे आणि त्यांच्या संघासाठी. होऊयात पुढच्या सामन्यासाठी. मायक्रोफोनवर बदल होईल. मायक्रोफोनवर येतील आमचे सहकारी समालोचक मित्र राहुल केळुसकर आणि त्यांच्या समवेत असतील सागरजी मोरे.